बोर्ड राज्यात अव्वल, नोकऱ्यांमध्ये स्थानिक बेदखल. कोकण बोर्ड राज्यात अव्वल, नोकऱ्यांमध्ये स्थानिक बेदखल.
स्वातंत्र्य दिन साजरा होऊन आज पाच दिवस झालेत. आज रक्षाबंधन आहे आणि तुम्ही तरीसुद्धा तुमचं आंदोलन चालूच ठेवलं आहे. काय सांगाल याबद्दल किंवा कसं व्यक्त व्हाल?
पंधरा ऑगस्ट पासून आम्ही इथे बेमुदत धरणे आंदोलन करत आहोत. जसं तुम्ही म्हणालात, आज आमच्या आंदोलनाचा पाचवा दिवस आहे, तरी सुद्धा आमच्या आंद- मागण्यांची दखल घेतली गेलेली नाहीये. आमच्या दोन मुख्य मागण्या आहेत की एकतर मानधनी शिक्षकांना कायमस्वरूपी शिक्षण सेवक म्हणून नियुक्ती द्या आणि आम्हाला अंशकालीनचा दर्जा द्या. पण तरी सुद्धा आज रक्षाबंधन आहे, पण आजच्या दिवशी देखील आमच्या मागण्यांची किंवा आंदोलनाची दखल घेतली गेलेली नाहीये. माझी माननीय मुख्यमंत्री महोदयांना एवढीच विनंती आहे की आज ते राज्यभर दौरे करत आहेत, लाडक्या बहिणीचे पैसे वाटप करत आहेत, तर आजच्या दिवशी त्यांनी आमच्या लाड आम्हाला आम्ही जे लाडक्या बहिणी आहोत तर आमच्या मागणींकडे लक्ष देऊन आमची मागणी पूर्ण करून आम्हाला पण ती एक ओवाळणी स्वरूपात भेट द्यावी, एवढीच विनंती मी करेन. आणि
पालकमंत्री उदय सामंत याबद्दल यामध्ये मार्ग काढण्यात चांगले तरबेज आहेत, तर यांच्याकडे आपलं म्हणणं सादर केलं होतं का?
हो, आम्ही आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री महोदय यांच्याकडे वारंवार निवेदनं दिलेली आहेत, त्यांच्यासोबत चर्चा सुद्धा केलेली आहे, पण तरी सुद्धा त्यातून मार्ग निघत नव्हता, म्हणून आम्हाला आज शेवटी इथं आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे.
साधारणतः पालकमंत्र्यांना निवेदन देऊन किती दिवस झाले किंवा महिने झाले?
जसं आम्हाला कार्यमुक्तीचे आदेश आले होते तीस एप्रिल दोन हजार चोवीसला, त्याच्यानंतर आमचे प्रयत्न चालूच आहेत.
हां,
आम्ही निवेदनं वारंवार त्यांना दिलेली आहेत.
आंदोलन करण्याच्या पूर्वी ज्यावेळेला प्रशासनाला तुम्ही निवेदन दिलात त्यावेळेला जिल्हाधिकाऱ्यांचं काम असतं की ह्याच्यावरती काहीतरी मार्ग काढण्यासाठी, पण जिल्हाधिकाऱ्यांना जिल्हाधिकाऱ्यांनी तुम्हाला बोलवलं होतं का?
जिल्हाधिकारी साहेबांनी आम्हाला चर्चेसाठी बोलवलं होतं आमच्या शिष्टमंडळाला परवा दिवशी.
कधी? स्वातंत्र्य दिनापूर्वी की नंतर?
नंतर नंतर म्हणजे आम्ही आंदोलनं बसल्यानंतर नाही, जिल्हाधिकाऱ्यांनी बोलवलं होतं, त्यांनी आमच्या सी ओ साहेब आणि जिल्हाधिकाऱ्यांनी आमच्याशी चर्चा केली, पण त्यातून सुद्धा काहीच मार्ग निघाला नाही.
अगोदर अजिबात बोलवलं नाही.
जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही, प्रशासन आमच्या आंदोलनाची दखल घेत नाही, तोपर्यंत आमचे बेमुदत धरणे आंदोलन चालूच राहणार आहे.